तुम्ही जर ATM किंवा डेबिट कार्ड वापरत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण तुमच्या ATM कार्डवरती 10 लाख रुपयापर्यंत अपघाती विमा मिळतो आणि तेही कुठलाही प्रीमियम न भरता. परंतु आपल्यापैकी 90% लोकांना हे कदाचित माहीतही नसेल. काय आहे पूर्ण प्रोसेस नक्कीच सांगणार आहे, परंतु त्या अगोदर technotigerला फॉलो करा आणि हा व्हिडिओ सेव्ह करा. आपण जेव्हा बँकमध्ये अकाउंट ओपन करतो आणि त्यासोबत आपल्याला ATM किंवा डेबिट कार्ड मिळते, त्यासोबत आपल्याला फ्रीमध्ये इन्शुरन्स सुद्धा मिळतो. जर तुमच्याकडे रुपेचं ATM card असेल तर तुम्हाला 1 लाख रुपयापर्यंत इन्शुरन्स मिळतो. जर तुमच्याकडे रुपेचं प्रीमियम कार्ड असेल तर तुम्हाला 2 लाख रुपयापर्यंत इन्शुरन्स मिळतो. जर तुमच्याकडे प्रधानमंत्री जनधनचं कार्ड असेल तर तुम्हाला 2 लाख रुपयांचा विमा मिळतो. तुमच्याकडे जर रुपे प्लॅटिनम कार्ड असेल तर 5 लाख ते 10 लाख रुपयापर्यंत तुम्हाला विमा मिळतो. हे सर्व मोफत आहे, पण त्यासाठी काही महत्त्वाच्या अटी आहेत. 1 नंबर, मृत्यू हा अपघाताने झालेला असावा. 2, मागच्या 90 दिवसामध्ये तुमच्या ATM कार्डचा वापर झालेला असावा. तो वापर तुम्ही ATM withdrawal, shopping, online पेमेंटसाठी केलेला असावा. मृत्यू झाल्यानंतर फॅमिली मेंबरने 90 दिवसाच्या आत बँकेमध्ये जाऊन हा क्लेम केलेला असावा. यासाठी लागणारी महत्त्वाची कागदपत्रे म्हणजे मृत्यू प्रमाणपत्र, पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट, अपघाताची FIR copy, ATM कार्डचा वापर झालेल्याचा पुरावा आणि बँकेचा क्लेम फॉर्म. हे सर्व डॉक्युमेंट घेऊन 90 दिवसाच्या आत अप्लाय करणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी माहीत नसल्याने बरेच कुटुंब हे विम्याच्या लाभापासून वंचित राहतात. त्यामुळं हा व्हिडिओ प्रत्येक फॅमिली मेंबरपर्यंत पोहोचवा आणि तुमच्या प्रत्येक ग्रुपमध्ये शेअर करा. आणि तुमचं ATM card कोणत्या बँकचं आहे आणि त्याचा प्रकार कोणता आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच नवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी technotigerला फॉलो करा. धन्यवाद.